नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner, आजच्या या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त आपल्या बजेटमधील क्ले टायटल शेतजमीन पाहायची असतील किंवा आपणास खरेदी देखील करायची असतील तर आत्ताच आमच्या ninety one property चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच मित्रो, आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. या दोन्ही ग्रुपला जॉईन होण्यासाठी आपणास आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येणार आहेत त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे सहा ते सात दिवस अगोदरच मिळून जाईल. मित्रो, भविष्यात आपणास आपल्या पैशाची इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपण जमिनीमध्ये इन्व्हेस्ट करा, लँडमध्ये इन्व्हेस्ट करा, कारण आज केलेली शेतजमिनीमध्ये इन्व्हेस्टमेंट ही भविष्यात आपली लाखो करोड रुपयाची जमापुंजी आहे. तेव्हा सुरक्षित व खात्रीशीर रिटर्न मिळवायचे असतील तर आजच आपण या शेतजमिनीमध्ये लँडमध्ये इन्व्हेस्ट करा व आपले भविष्य उज्ज्वल करा. चला तर मग मित्रो, आजच्या या दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर आपल्या या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. मित्रो, आजची ही शेतजमीन आम्ही जिल्हा सातारा, तालुका पाटण तसेच कराड या शहरापासून अवघ्या चाळीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाली असून सदरची शेतजमीन ही सपाट व थोडीफार वरकस उतरले असून डांबरोडचा मोठा फ्रंटेज देखील आपल्या या शेतजमिनीस मिळालेला आहे. सुंदर असा व्हॅल्यू व निसर्गाचे अप्रतिम सौंदर्य आपणास या शेतजमिनीतून पाहावयास मिळते. तेव्हा सविस्तर माहिती आपण या शेतजमिनीची मित्र जाणून घेऊया.
चला तर मग मित्रो, आता आपण पाहू या शेतजमिनीतून आपण कोणत्या प्रकारचे व्यवसाय व कोणत्या प्रकारची शेती करू शकतो. मित्रो, सदरची शेतजमीन ही डांबरोड टच व थोडीफार सपाट व वरकस चढ उताराची आहे. तसेच दगडमाती मिक्स स्वरूपाची ही शेतजमीन असल्यामुळे आपण या शेतजमिनीचा व्यवसाय देखील खूप उत्तम प्रकारे वापरू शकता. आपण या शेतजमिनीमध्ये शेळीपालन म्हणा, कुक्कुटपालन, गायपालन इत्यादी प्रकारचे व्यवसाय करून देखील सदरच्या या शेतजमिनीतून चांगले रिटर्न्स मित्र कमवू शकता. तसेच आपण या शेतजमिनीचा बांबू लागवड म्हणा, काजू किंवा फणस, पेरू इत्यादी प्रकारची शेती करून देखील सदरच्या या शेतजमिनीतून खूप चांगल्या प्रकारचे रिटर्न्स मित्र कमवू शकता. मित्रो, आता आपण जाणून घेऊ आपल्या या शेतजमिनीपासून मिळणाऱ्या आपणाला बेसिक फॅसिलिटी. मित्रो, आपल्या या शेतजमिनीपासून मोठी बाजारपेठ म्हणाल तर ढेबेवाडी बाजारपेठ या अवघ्या बारा किलोमीटर अंतरावर असून रामायणातील प्रसिद्ध वाल्मिकी महाराज मंदिर देखील अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर आहे. तसेच वाडी वस्ती देखील आपल्या शेतजमिनीपासून दीड ते दोन किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे अशा या वाल्मिकी महाराजच्या मंदिरच्या शेजारी आपणास शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्र हो सोडू नका. त्वरित आमच्या ninety one property channel संपर्क करा, आपली साईट व्हिजिट फिक्स करा व ही शेतजमीन विकत घेऊन आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रो, आपल्या या वाल्मिकी पठाराजवळ असणाऱ्या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र हे तेरा एकर असून सिंगल सातबारा असलेली वर्ग एक क्लिअर टायटल स्वरूपाची शेतजमीन आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत मित्रो उपलब्ध केली आहे. मित्रो, आता आपण जाणून घेऊ आपल्या शेतजमिनीस शेती करण्यास लागणाऱ्या मूलभूत सुविधा. मित्रो, आपल्या शेतीस शेती करण्यासाठी लागते ते पाणी. पाण्यासाठी आपणास येथे बोरवेलचा वापर करावा लागेल. बोरवेलला आपणास येथे दीडशे ते दोनशे फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते. तसेच लाईटसाठी म्हणाल तर आपल्याला येथे सोलर पॅनलचा वापर करावा लागेल. सोलर पॅनलच्या सहाय्याने आपण येथे लाईटची देखील व्यवस्था मित्रो करू शकता. मित्रो, ज्या लोकांना आपली हक्काची व आपल्या बजेटमधील शेतजमीन विकत घ्यायची आहे त्यांच्यासाठी अतिशय आयडियल असा प्लॉट आहे. कारण सदरच्या या तेरा एकर शेतजमिनीतून आम्ही आपणास तीन एकर, चार एकर, पाच एकर क्षेत्र देखील खरेदी देऊ शकतो. तेव्हा या दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर आपल्या हक्काची शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्रो सोडू नका. मित्रो, सदरच्या या वाल्मिकी पठाराजवळ असलेल्या शेतजमिनीची किंमत ही आम्ही तीन लाख रुपये प्रत्येक एकर इतकी सांगितली असून सदरच्या शेतजमिनीची किंमत ही नॉन नेगोशिएबल किंमत आहे. कारण एवढ्या कमी किमतीत तेही डांबरोड टच, सपाट व वाडी वस्तीपासून जवळ असणारी शेतजमीन एवढ्या कमी किमतीत पाटण तालुक्यात आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही.
मित्रो, आपणाची शेतजमीन आवडली असेल, घ्यावयाची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रात आपला सध्याच सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण ninety one property आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या ninety one property चॅनेलच्या नंबरवर संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा.
मित्रो, आपणाशी शेतजमीन आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओस लाईक करा, आमच्या ninety one property चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओस आपल्या मित्रामध्ये शेअर देखील करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी ninety one property channel owner आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.